उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. चौकशी संदर्भातील पत्र जारी करण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपताच कारखाना चौकशी सुरू झालेली आहे. त्यामुळे अजित पवार यांना हा मोठा धक्का असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. महायुतीमध्ये सर्व आलबेल नसल्याची चर्चाही सुरू झालेली आहे आणि या सगळ्या अनुषंगानं ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून अजित पवारांचं नाव वगळलं होतं. मात्र आता पुन्हा एसीबीनं चौकशी सुरू केल्यानं खळबळ उडाली आहे. जरंडेश्वर साखर कारखान्याची चौकशी का होते, एक नजर टाकूया ग्राफिकच्या माध्यमातून. साताऱ्यातील चिमणगावमध्ये जरंडेश्वर साखर कारखाना आहे. साताऱ्यातील कारखान्यामध्ये आता 2010 मध्ये 65 कोटी रुपयांना कारखान्याची खरेदी झाली होती. मे Guru commodity services private limited कंपनीची मालकी आहे. मे जरंडेश्वर शुगर मिल कंपनीला भाड्यानं दिला कारखाना. मेसर्स स्पार्कलिंग प्रायव्हेट लिमिटेड ही त्यामध्ये भागीदार कंपनी आहे. स्पार्कलिंग कंपनीशी अजित पवार, सुनेत्रा पवारांचा संबंध आहे. अजित पवार शिखर बँकेचे संचालक असताना कारखाना खरेदी करण्यात आला. कमी किमतीत कारखाना खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला. गुरु कमोडिटी कंपनी बनावट असल्याचाही संशय आहे. पुणे जिल्हा बँकेकडून कंपनीला 700 कोटींचं कर्ज देण्यात आलंय.